नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता 8वी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात. आठवी मार्गदर्शिका सराव संच 2.5 यामधील उदाहरणे आज आपण अभ्यासणार आहोत. त्यातील पहिलं उदाहरण बघा, एमचा घातांक 1/2 गुणिले एमचा घातांक 1/4 गुणिले एमचा घातांक 1/4 छेद एमचा घातांक 1/4 गुणिले एमचा घातांक 1/4 गुणिले एमचा घातांक 1/1/16. आता इथे चार पर्याय दिलेले आहेत. आता हे इथे गुणिले आहेत एममध्ये, म्हणजे इथे सगळ्या ह्याच्यामध्ये काय दाखवलं आहे त्यांनी, गुणाकार दाखवला आहे. म्हणजेच आपल्याला इथे काय करायचं आहे, या सर्व घातांकाचे नियम जर आपण अभ्यासलेले आहेत ते जर तुमच्या लक्षात असतील तर तुम्हाला इथे लक्षात येईल. या प्रत्येक घातांकांची इथे पाया सगळीकडे एम आहे, म्हणजे काय आहे, समान आहे. तर या प्रत्येक घातांकांची इथे काय होणार आहे, बेरीज होणार आहे. त्याप्रमाणे आपण इथे बेरीज करून घेतली. आता इथे हा एमचा घातांक 1/2 आहे आणि 1/4 1/4 हे घातांक आहेत, म्हणजे इथे काय करावं लागणार आहे आपल्याला, पाया जो आहे छेद समान करून घ्यावे लागणार आहेत. मग इथे आपल्याला काय करावं लागणार आहे, छेद समान होण्यासाठी 4 छेद करायचं तर 2ला 2ने गुणावं लागेल. मग आता छेदाला 2ने गुणल्यावरती आपल्याला अंशाला पण 2ने गुणावं लागेल. तसंच इथे खालीसुद्धा हा घातांक 1 4 आहेत आणि हा इथे 1 16 छेद आहे. मग या 16 छेद करण्यासाठी ह्या 4ला सुद्धा आपल्याला काय करावं लागेल, 4ने गुणावं लागेल. मग खाली 4ने गुणलं की इथे 4ने नाही गुणायचं 16ला, कारण हा 1/16 आहे, म्हणजेच हा काय होणार आहे, 1 1/16 आहे, म्हणजेच हा 1/16 तसाच राहणार आहे. त्यामुळे इथे काही गुणाकाराची गरज नाही. म्हणून मग आता इथे बघा ह्या पद्धतीत आपण ते सोडवून घेतलं. इथे आपल्याला पाया समान झाला सगळ्यांचा. मग आता काय केलं आपण, इथे 4 एमचा काय घातांकाला 4/4 आला आणि या अंशाची बेरीज केली आणि छेद तसाच ठेवला. इथे पण अंशांची बेरीज केली आणि छेद तसाच, 9 छेद एमचा घातांक 9/16. मग आता इथे यांचा भागाकार केल्यावरती एमचा घातांक 1 आणि एमचा घातांक 9/16, कारण इथे भाग जात नाही. मग आता यांचा जेव्हा आपण गुणाकार केला तेव्हा आपल्याला काय मिळालं, एमचा घातांक 9/16. पर्याय क्रमांक याचा 1 येतो. आता इथे पर्याय प्रश्न क्रमांक 2 बघा काय आहे, 5चा घातांक वजा 3 गुणिले 5चा घातांक 3 छेद 5चा घातांक 4 गुणिले 5चा घातांक 2 गुणिले 5 गुणिले 25. 4 पर्याय आहेत. आता इथे 5चा घातांक 3 आहे, इथे वजा 3 आहे, इथे अधिक 3 आहे. पाया समान असल्यामुळे आपण काय करणार आहोत, त्यांची बेरीज करणार आहोत. आता इथे खाली हा 5चा घातांक 4, 5चा घातांक वजा 2. मग आता काय केलेलं आहे आपण इथे ह्या दोन घातांकांची काय केलेली आहे, वजाबाकी करून घेतली आणि हा 25 म्हणजे काय आहे, 5चा वर्ग आहे म्हणून तो तसा इथे लिहून घेतला. मग इथे आपल्याला काय मिळालं, 5चा घातांक 0 आणि 5चा घातांक 4 वजा 2 अधिक 2. आता इथे हे अधिक 2 आणि वजा 2 काय झाले, कॅन्सल झाले. मग इथे आपल्याला उरतं काय, 5चा घातांक 0 छेद 5चा घातांक 4. मग इथे आपण तसं पुढे सोपं रूप देऊन घेतलं आणि मग आपल्याला काय मिळालेलं आहे, 1/625. याचा पर्याय क्रमांक येतो 1. आता इथे बघा प्रश्न क्रमांक 3. आता प्रश्न क्रमांक 3 मध्ये बघा काय आहे, वजा 4चा सहावा घात वजा 1चा सहावा घात आणि अधिक 1/16चा दुसरा घात, इथे पर्याय दिलेले आहेत. आता वजा 4चा सहावा घात म्हणजे 4096 किंवा 4096 गुणिले वजा 1चा सहावा म्हणजे 6च येतो आणि 1/16चा वर्ग म्हणजे 16चा वर्ग 256 आणि 1चा वर्ग 1च येतो. त्याप्रमाणे इथे आपण काय केलेलं आहे, मग ते 4096 छेद 256 हा भागाकार पुढे केलेला आहे आपण, तो येतो 1024 छेद 64 आणि मग 64 छेद 4 बरोबर 16, म्हणजे इथे पर्याय क्रमांक येतो 3. आता इथे प्रश्न क्रमांक 4, 243 एक्सचा पाचवा घात भागिले 32 एक्सचा पाचवा घात बरोबर किती, इथे पर्याय दिलेले आहेत. मग आता 243 म्हणजे काय आहे, तर 3चा पाचवा घात आहे आणि 32 कशाचा पाचवा घात आहे, 2चा पाचवा घात आहे. एक्सचा पाचवा घात एक्सचा पाचवा घात तसेच. मग यांचा भागाकार इथे आपण करून घेतला, 243 एक्सचा पाचवा छेद 32 एक्सचा पाचवा, म्हणून मग 243 हा कशाचा पाचवा घात आहे, तर 3चा पाचवा घात आहे म्हणून हे त्याप्रमाणे इथे लिहिलं. आणि 32 कुणाचा पाचवा घात आहे, तर 2चा पाचवा घात आहे तसं लिहिलं. आणि एक्सचा पाचवा घात छेद एक्सचा पाचवा घात हे त्यांना करून घेतलं. मग इथे एक्सचा पाचवा घात एक्सचा पाचवा घात हे काय झाले, कॅन्सल झाले. उरले आपल्याला 3/2 कंसाचा पाचवा घात. पर्याय क्रमांक येतो आपला 2. पाचवा प्रश्न बघा, मग चौकटी कंसात गोल कंस 1/2 त्या कंसाचा घातांक 3/4 आणि चौकटी कंसाचा घातांक 8/9 पर्याय इथे दिलेले आहेत. मग हे गणित आपण या पद्धतीने सोडवल्यावरती 1/2चा तिसरा 3/4 आणि चौकटी कंसाचा 8/9 म्हणजे 1/2चा 3 यांच्यात गुणाकार करून घ्यायचा 3/4 आणि 8/9मध्ये. इथे भाग जातो 3 त्रिक 9, 4 दुने 8, म्हणून हे 2/3 1/2चा 2/3 हा घात येतो. यामध्ये पण आता आपण काय केलेलं आहे की 2 हा काय केलेला आहे इथे 1/2चा वर्ग कंसाचा 1/3 वा घात केलेला आहे आपण, 2 त्यातनं कॉमन काढलेत. मग 1/4चा आता ह्या 2चा वर्ग किती येतो, 4 येतो आणि एकाचा वर्ग 1, म्हणून 1/4चा 1/3, म्हणून 3 वर्गमुळामध्ये 1/4 म्हणजे 3 हा काय 3 1/4चा घन म्हणजे काय येतं, ह्या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 1. आता इथे 50,000 ती कसे लिहिणार आपण, इथे पर्याय दिलेत त्यांनी. मग आता 50,000 म्हटल्यावरती 5 वेगळे काढायचे, पुढे किती शून्य दिसतात, 1 2 3 4. मग 5ला किती गुणल्यावरती 50,000 येतं, तर 10,000 गुणल्यावरती 50 येतं, 50,000 येतं. मग 10,000 किती वेळा 10ला गुणल्यावरती 10,000 येतात, तर 4 वेळाला 10ने गुणले एक स्वतःलाच की किती येतं 10,000. त्याप्रमाणे आपण 10,000ची 4 वेळेला 10 10 असे गुणाकार करून घेतले आणि 5 गुणिले मग हे 10चा कितवा येतो, चौथा घात येतो, म्हणून येतं पर्याय क्रमांक 1. आता सातवा प्रश्न बघा इथे काय आहे. सातवा प्रश्न आहे वर्गमुळात ए गुणिले वर्गमुळात एचा घन गुणिले बीचा वर्गमुळात बीचा चौथा घात छेद ए गुणिले बी. पर्याय दिलेले आहेत आपल्याला. मग एचा वर्गमुळात एचा चौथा घात हा वर्गमुळात ए आणि हा वर्गमुळात एचा तिसरा घात किंवा घन यांचा गुणाकार केल्यावरती आपल्याला काय मिळतं, वर्गमुळात एचा चौथा घात गुणिले वर्गमुळात बीचा चौथा घात छेद ए बी. आता हे वर्गमुळातून जेव्हा आपण बाहेर काढू ए बी तेव्हा काय येणार, एचा वर्ग येणार आणि बीचा वर्ग येणार, त्याचं वर्गमूळ आणि छेद ए बी. आता इथे ह्या 2 एमधनं हा 1 ए गेला आणि ह्या 2 बीमधनं हा बी गेला, म्हणजे इथे जर आता सोपं करून तुम्हाला दाखवायचं झालं तर एचा वर्ग म्हणजे काय असतो, ए गुणिले ए गुणिले बी गुणिले बी म्हणजे काय येतो, बीचा वर्ग येतो आणि ए गुणिले बी. आता ह्या 1 ए हा 1 ए कॅन्सल, हा 1 बी हा 1 बी कॅन्सल, म्हणजे राहतं काय ए गुणिले बी, म्हणजे तिथे काय राहतं ए बी, म्हणजे पर्याय क्रमांक 2. आता प्रश्न क्रमांक 8वा बघा, 2.4 गुणिले 40चा घन छेद 96 गुणिले 10चा वर्ग. इथे 4 पर्याय दिलेत, म्हणून 24 गुणिले 40चा घनछेद 96 गुणिले 10चा वर्ग, म्हणून 96चा घन 24 चौक 96, चा घन आणि इथे 96 गुणिले 10चा वर्ग तसेच लिहिलेत. मग आता 96चा वर्ग छेद 10चा वर्ग. आता 96चा घनमधले हे 3 वेळा 96 आहे, ते आपण काय केलेले आहेत इथे दाखवते तुम्हाला. 96 गुणिले 96 गुणिले 96 छेद 96 गुणिले 10चा वर्ग, म्हणजे हा एक 96 गेला, हा एक 96 गेला, म्हणून 96 गुणिले 96 काय येतं 96चा वर्ग छेद 10चा वर्ग, म्हणून कंसात 96 छेद 10चा वर्ग बरोबर किती येतं 9.6चा वर्ग. पर्याय क्रमांक येतो इथे 3. आता नववा प्रश्न बघा काय आहे. एका मुलीच्या आईने रांगोळी काढताना एका ओळीत जेवढे ठिपके काढले तेवढ्याच ओळी काढून सर्व ठिपके जोडले आणि चौरस तयार केले व प्रत्येक चौरसात एक पंती ठेवली, तर आईने किती पंत्या वापरल्या? रांगोळी काढताना एका ओळीत जेवढे ठिपके काढले तेवढ्याच ओळी काढून सर्व ठिपके जोडले, म्हणजे हे आडवे ठिपके काढले तेवढ्याच ओळी पण काढल्या आणि हे ठिपके काय केले जोडले सगळे, आणि प्रत्येक चौकटीमध्ये त्यांनी काय केली एक एक पंती ठेवली. तर किती पंत्या वापरल्या म्हणजे 4 गुणिले 4ची रांगोळी काढली, 1 2 3 4 1 2 3 4 असे चौकोन तयार केले आणि त्यामध्ये 9 दिवे ठेवले, म्हणजे पर्याय क्रमांक येतो 2.